नमस्कार, Maha MTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrasekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख चाळके व्हिडिओग्राफर आहेत. नुकतंच म्हणजे गेल्या गुरुवारी 17 तारखेला इंग्लंडमध्ये, उत्तर इंग्लंडमध्ये लीड्स नावाचं एक गाव आहे. लोकसंख्येच्या अनुसार ते इंग्लंडमधलं दुसऱ्या क्रमांकाचं शहर आहे. 8.5 ते 9 लाख तिथे लोकसंख्या आहे आणि तिथे संध्याकाळी 5 वाजता दंगे पेटले. आता काय आहे की इंग्लंडमध्ये दंगे झाले ही तितकीशी कॉमन न्यूज नाही आहे, म्हणजे सगळीकडेच दंगे होतात, इंग्लंडमध्ये सारखेच होतात असं नाही. पण या दंग्यांचं एक वैशिष्ट्य होतं. पहिली गोष्ट म्हणजे नुकत्याच इंग्लंडमध्ये निवडणुका झाल्या आपल्याला माहिती आहे आणि लेबर पार्टी निवडून आली. लेबर पार्टीला म्हणजे मजूर पक्ष त्यांचा जो आहे त्याला जास्ती करून समर्थन होतं ते तिथल्या मुस्लिम कम्युनिटीचं होतं आणि त्यांनी ते पुन्हा पुन्हा व्यक्तही केलं होतं की आम्ही यांना निवडून आणणार आहे, कारण जे हुजूर पक्ष आहेत म्हणजे कॉन्झर्वेटिव्ह पक्ष ते मुस्लिमांच्या विरुद्ध आहेत असं त्यांचं प्रतिपादन होतं. इंग्लंडमध्ये मुस्लिमांची संख्या मुख्यत्वे करून शहरामध्ये खूप जास्ती वाढलेली आहे, खूप जास्ती प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यांचे पॉकेट्स तयार झालेले आहेत शहरांमध्ये. मध्य इंग्लंडमध्ये बर्मिंगहॅम, कॉव्हेंट्री जिथे जी इंग्लंडची सगळी ऑटो इंडस्ट्री आहे तिथे तर मुस्लिमांचं प्रमाण प्रचंड जास्त झालेलं आहे. लंडनमध्येही तेच झालं आहे. आज लंडनचा मेयर मुस्लिम आहे आणि एकूण असं दिसतंय की मुस्लिमांचं तिथे प्राबल्य वाढत चाललेलं आहे, राजकारणात वाढत चाललेलं आहे. त्यामुळे या लेबर पार्टीचं निवडणूक झाल्यानंतर एका आठवड्यातच लीड्समध्ये दंगे व्हावे हा काही एकदम योगायोगच म्हणता येत नाही. त्याच्यामागे बाकी काय डिझाईन असेल आपल्याला माहीत नाही, परंतु त्या दंग्यांनी एक गोष्ट अधोरेखित व्हायला लागली आहे की इंग्लंडमध्ये सुद्धा लोकल गोऱ्यांच्या विरुद्धात जे शरणार्थी म्हणून तिथे निर्वासित आलेले आहेत, स्थलांतरित आहेत, निर्वासित आहेत, वेगळ्या वेगळ्या ठिकाणून लोकं आली आहेत आणि इंग्लंडच्या ज्या वसाहती होत्या त्या बहुतांशी सगळ्या जगभर पसरलेल्या होत्या आणि त्यातल्या बऱ्याचशा वसाहतींमध्ये मुस्लिम लोकं राहत होते. त्यामुळे ती सगळी लोकं इंग्लंडमध्ये आली, हिंदू लोकं राहत होते ती पण इंग्लंडमध्ये आली आणि सध्याच्या परिस्थितीत मात्र इंग्लंडमध्ये मुसलमानांचं प्रमाण संख्यात्मक प्रमाण वाढत चाललेलं आहे. आता मला थोडंसं आपल्याला इतिहासामध्ये न्यायचं आहे. इसवी सन 732, खूप पूर्वीची गोष्ट आहे, स्पेन आणि फ्रान्सच्या सीमेवरती एक मोठी लढाई झाली. तोपर्यंत स्पेनवरती अरब आफ्रिकेमधनं जे मुस्लिम उमय्यद डिनास्ती म्हणजे खलिफांची जी लोकं होती त्यांच्या सेना आल्या होत्या आणि त्यांनी आफ्रिका खंड ओलांडून स्पेनवरती आक्रमण केलं होतं. त्याच्या वाटेमध्ये त्यांना जिब्राल्टर लागलं होतं. जिब्राल्टर हा शब्दच जो आहे तो जेबेल अल तारिक या अरबी शब्दावरनं आलेला आहे. जेबेल म्हणजे छोटीशी टेकडी किंवा शिखर आणि तारिक म्हणजे सेनापती. हा जो मुस्लिमांचा तेव्हाचा सेनापती तारिक होता, त्या तारिकनी जिब्राल्टर आधी जिंकलं आणि तिथनं तो स्पेनमध्ये घुसला आणि स्पेनवरती इस्लामी राजवटच सुरू झाली म्हणा ना. स्पेनची एक खूप मोठा काळ तिथे इस्लामी राजवट होती, त्याला मुरिश राजवट पण म्हणतात. स्पेन, पोर्तुगाल हे दोन्ही देश तेव्हा एकाच राजवटीच्या अधिकारी. आणि मग हे लोक वरती सरकायला लागले उत्तरेकडे. तेव्हा त्यांची गाठ पडली फ्रेंच लोकांशी. तर फ्रेंच लोकांचा एक सेनापती होता, त्याचं नाव होतं Charles Martel the Hammer. Martel the Hammer, मला वाटतं मार्टेल या शब्दाचा अर्थसुद्धा हातोडा असाच आहे. तर त्या मार्टेलनी इथे एक लोरी नावाची नदी होती, लॉहे ते स्पॅनिश नदीचं नाव आहे, फ्रेंच नाव आहे. तर त्या नदीच्या तीरावरती लढाई झाली आणि त्या लढाईला बॅटल ऑफ टूर्स असं म्हटलं, कारण टूर्स नावाचं पण एक तिथे गाव होतं आणि बॅटल ऑफ पॉयशियर्स म्हणून पण म्हटलं जातं. एकच लढाई आहे ती. ती लढाई या चार्ल्स मार्टेलनी निर्णायकरित्या जिंकली आणि ती जिंकल्यानंतर तिथनं त्यांनी स्पेनमधनं मुस्लिम लोकांना हाकलून द्यायला सुरुवात केली. त्या लढाईचं वर्णन इंग्लंडचा एक फार मोठा इतिहासकार होऊन गेला, एडवर्ड गिबन. त्याचं अतिशय प्रसिद्ध पुस्तक आहे, 10 खंडी पुस्तक आहे, The Fall of the Roman Empire, म्हणजे रोमन साम्राज्याचा विनाश. तर ते खूप मोठं पुस्तक आहे. त्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत तो लिहितो की 732ची बॅटल ऑफ टूर्स किंवा बॅटल ऑफ पॉयशियर्स ही लढाई जर फ्रान्सनी जिंकली नसती, चार्ल्स मार्टेलनी जिंकली नसती, तर आपल्याला ऑक्सफर्डमध्ये कुराणाचा अभ्यास चालू आहे, ऑक्सफर्डमध्ये मशिदींचे मिनार आहेत आणि england हे संबंध मुस्लिम डॉमिनेशनमध्ये, म्हणजे युरोप तर गेलंच असतं, इंग्लंडसुद्धा मुस्लिम डॉमिनेशनखाली गेलं असतं, असं त्यांनी भवितव्य तिथे लिहून ठेवलं आहे. आणि तसं झालं नाही, कारण ही लढाई फ्रान्सने जिंकली आणि उलटं स्पेनमधनंच मुसलमानांना पुन्हा हाकलून देण्यात आलं. ह्या इतिहासातल्या गोष्टी झाल्या. परंतु असं दिसतंय की हा जो ऐतिहासिक प्रवाह होता कालाचा, तो आता इस्लामी शरणार्थी स्थलांतरित आणि ही जी लोकं येत चालली आहेत त्यांनी तो उलटवलेला दिसतोय. त्यामुळे लढाईमध्ये जे युरोप जिंकलं ते आता या मतदानाच्या लढाईमध्ये युरोप हारतंय की काय असं म्हणण्याची परिस्थिती आहे. 1985 साली सौदी अरेबियाने पैसे देऊन ऑक्सफर्ड islamic सेंटर नावाचं ऑक्सफर्डला मुद्दाम, कारण या भाकितामध्ये ऑक्सफर्डचं नाव होतं म्हणून ऑक्सफर्डला ते ऑक्सफर्ड islamic सेंटरची भव्य इमारत बांधून दिली, पैसे सौदीने दिले, मशीद मोठी उभारली, मिनार केले, सगळं केलं आणि तिथे काय islamic स्टडीज वगैरे चालतात. तिथपासून जी सुरुवात झाली आणि त्यानंतर जे सगळे पश्चिम आशियातनं शरणार्थी Britain मध्ये घुसायला लागले आणि त्यांनी आजसुद्धा घुसतायत. आता परवाच एक जहाज england च्या किनाऱ्याला काहीतरी एक बोट बुडाली आणि काही मुस्लिम शरणार्थी बुडून मेलेत अशी बातमी आहे. परंतु हे सारखे येत आहेत तिथे आणि सबंध england मध्ये मुसलमानांची संख्या वाढवत चाललेली आहे. ती वाढवत चाललेले आहेत. त्याचं साधारण आता प्रोजेक्शन असं आहे की 2011मध्ये 27 लाख मुस्लिम तिथे होते, ते 2021मध्ये 40 लाख ऑलरेडी झालेले होते. आणि आत्ता किती आहेत आत्ता माझ्याकडे आकडा नाही आहे, पण असे खूप जास्त संख्येने तिथे islamic लोकांची संख्या वाढती आहे. आणि एक प्रोजेक्शन असं आहे की 2016मध्ये 6.3% पॉप्युलेशन islamic होती, ती 2050मध्ये 17.2पर्यंत जाणार आहे. england ची अनेक मेजर शहरं सध्या त्या विळख्यामध्ये आहेत. स्कॉटलंडमध्ये तर असं म्हटलं जातं की काही काही शहरांमध्ये ब्रिटिश मुली, तरुणी यांना टोळक्यांनी पकडून त्यांच्यावरती बलात्कार केले जातात अशा बातम्यामध्ये प्रसूत झाल्या होत्या. लीड्समध्ये काय झालं? लीड्समध्ये जे दंगे झाले त्या दंग्यामध्ये दंगेखोर इतके माजले होते की त्यांनी पोलिसांची एक गाडी उलटवून टाकली आणि एक बस आहे ती जाळून टाकली. म्हणजे आपल्याला हे काही फार मोठं आहे असं वाटत नाही, पण हे england मध्ये झालं, लक्षात ठेवा. england मध्ये जिथे पोलिसी सिस्टीम बऱ्यापैकी चांगली होती आत्तापर्यंत, परंतु आता असं दिसतंय की असं घडत नाही आहे. एका लंडनच्या एका प्रीचरनी, म्हणजे मुसलमान त्यांचा जो तिथला मौलवी आहे, त्यांनी तर स्पष्टच सांगितलं की आता लवकरच इथे त्यांनी शरिया पाळायला सुरुवात करावी, कारण आमची मेजॉरिटी होत चाललेली आहे. युरोपमध्ये पाहिलं तर बेल्जियममध्ये काय झालेलं आहे? बेल्जियममध्ये सुद्धा तेच झालेलं आहे. बेल्जियममध्ये एक छोटंसं गाव आहे, त्या गावाच्या मेयरनी सांगितलं आमचं इथे आता मुसलमानांचं बहुमत झालेलं आहे, इथे आता आम्ही बेल्जियन कायदे पाळणार नाही, आम्हाला शरिया कायदे पाळायचे. साधारणपणे islamic स्थलांतरित जिथे जातात तिथे ते त्यांची मेजॉरिटी झाली की ते परत आपल्या islamic कायदे तिथे पाळण्याची सक्ती करतात. आपल्याप्रमाणे बाकीच्यांनी जगलं पाहिजे, सगळ्यांनी शक्यतो कन्व्हर्टच झालं पाहिजे, अशा प्रकारच्या सगळ्या उद्योग ते सुरू करतात. आता हा जो प्रकार चालला आहे याला आत्तापर्यंत युरोपला कळतच नव्हतं की याला तोंड कसं द्यायचं, कारण ते भयंकर लिबरल ना. बरं, एका अर्थाने मला परवा एका मित्राने सांगितलं की britain ला ते जे करत होते त्याचंच फळ मिळतंय असं म्हणायला हरकत नाही, कारण भारतामध्ये हिंदू मुस्लिम दंगे जेव्हा व्हायचे तेव्हा ब्रिटिश सरकार तेव्हा मुस्लिमांना स्पेशल सहाय्य करायचं. काँग्रेस सरकारने तीच नीती पुढे लावली, आपल्याला माहिती आहे काय चाललं होतं ते. आता ते त्यांना भारी पडायला लागलंय. आता त्यांच्याच शहरांमध्ये दंगे होत आहेत, शहरांमध्ये काही भाग आहेत जिथे पोलीस जायला घाबरतात, कारण सवर्ण मुसलमानांनी त्याला घेरून टाकलेलं आहे. तर हा प्रकार आता islamic आक्रमण जे युरोपवरती सुरू झालेलं आहे ते आता युरोपला परवडेल की नाही, युरोपला त्याविरुद्ध काही करता येईल की नाही, याबद्दल तिथे फार वेगाने विचारमंथन सुरू झालेलं आहे. आता बऱ्याच ठिकाणी स्वीडननी नवीन मशिदी बांधायला परमिशन नाही असं सांगितलंय, जर्मनीनी मशिदी पाडायचे हुकूम दिलेत, बऱ्याच ठिकाणी आता हे सुरू झालेलं आहे. म्हणजे युरोपमध्ये जे इस्लामाच्या प्रसारावरती एक प्रकारची गती आलेली होती त्या गतीला मध्ये थांबवण्याचे प्रयत्न आता सुरू झाले आहेत.
भीती अशी वाटते की हे प्रयत्न उशिरा सुरू झालेत की काय. हॉलंड, नेदरलँड्स तिथेही हाच प्रकार झाला होता, पण नेदरलँडमध्ये सध्या जो नवीन गीर्ट फिल्डर्स नावाचा जो नवीन नेता आलेला आहे त्यांनी हे सगळं थांबवायचं ठरवलं आहे. आता ते बऱ्याच ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या इस्लामी माणसाला इथे शरणार्थी म्हणून घ्यायचं नाही, स्थलांतरित म्हणून घ्यायचं नाही, व्हिसाच द्यायचा नाही, अशा प्रकारच्या गोष्टी सुरू झाल्या आहेत. ज्या प्रकारच्या गोष्टी अमेरिकेमध्ये ट्रम्पसुद्धा आणायला सांगतायत. ट्रम्प निवडून आले तर ते सांगतायत मी या सगळ्याला बंदी घालणार आहे, या लोकांना येऊ देणार नाही आहे. हंगेरीमध्ये त्यांनी ऑलरेडी हे केलेलं होतं, बंदी घातलेली होती आणि या सगळ्या प्रकारामुळे ती लोकं येण्याची आता कमी झालेली आहेत. आपण अशी आशा करूया की युरोपियन लोकांना जाग जरा लवकर आलेली आहे. इतके दिवस तर ते भारताला उपदेश देत होते की कसा सर्वधर्म समभाव केला पाहिजे, कसं सेक्युलरिझम केलं पाहिजे. आता कदाचित ते गुरुची विद्या गुरुला फळली असं काहीतरी होतंय की काय. आणि इथे मला एक छोटीशी गोष्ट आपल्याला सांगायची आहे. आज 26 जुलै आहे. 26 जुलै हा आपण kargil vijay diwas म्हणून साजरा करतो. 26 जुलै 1999 रोजी आपण कारगिलला इस्लामी आक्रमण, मी त्याला इस्लामी आक्रमण म्हणतो कारण पाकिस्तानी आक्रमण होतं ते इस्लामी आक्रमणच होतं, ते आक्रमण मोडून पाडलं, त्या सगळ्यांना तिथनं हाकलून दिलं. कारगिलच्या बाजूचे जे सगळे डोंगर होते ते पुन्हा आपण आपल्या ताब्यात घेतले. टोलोलिंग, टायगर हिल, मश्को, <clears throat> तिथले सगळे जे बाकी जागा आहेत त्या सगळ्या जागांमध्ये भारतीय सैन्याने विजय मिळवला, म्हणून आपण त्याला विजय दिवस म्हणतो. त्याच्यातली एक गोष्ट मला आपल्याला सांगायची आहे, त्याच्यावरती आम्ही वेगळा कार्यक्रम करणारच आहोत. आता या टायगर हिल सारख्या जागेवरती उंचावरती पाकिस्तानचे सैनिक बसलेले होते आणि आपल्याला त्या सरळ चढणी आहेत, म्हणजे 90 डिग्रीपर्यंतच्या सुद्धा सरळ चढणी तिथे आहेत, तर ते फार कठीण होत होतं त्या जिंकणं आपल्या सैन्याला. बरं, ते इतके छोटी छोटी टार्गेट्स होती की तोफांना सुद्धा ती टार्गेट भेदणं कठीण जात होतं, म्हणजे एअरफोर्सलाच ते करायला लागणार होतं. परंतु एअरफोर्सला त्या एवढ्या उंचीवरनं ते टार्गेट नीट दिसत नसत, त्याकरता त्यांना लेझर गायडेड बॉम्ब्स हवे होते आणि अमेरिकेने ते आपल्याला द्यायला प्रतिबंध केला होता. कारण आपण तेव्हा नुकतेच 98 साली आपण अणुबॉम्ब उडवले होते 5, तर अमेरिकेने आपल्यावर बंधनं घातली होती. तर असं असताना इस्रायलनी अमेरिकेचा विरोध डावलून आपल्याला ते लेझर गाईड्स दिले होते आणि ते लेझर गाईड दिल्यामुळे आपले आता जे एअर मार्शल म्हणून रिटायर झाले ते रघुनाथ नंबियार यांनी मिराज 2000मध्ये ते लेझर गाईड फिट करून स्मार्ट बॉम्ब्स लावून टायगर हिलच्या जी ठाणी होती ती उडवून दिली. त्यामुळे आपण चटकन त्याच्यानंतर चटकन आपण ती लढाई संपवू शकलो. म्हणजे सांगण्याची गोष्ट अशी की या islamic आक्रमणाला प्रतिबंध करायला आपल्याला इस्रायलनी भरपूर मदत केली होती आणि या सगळ्या काळामध्ये पॅलेस्टाईननी आपल्याला मदत तर केलीच नव्हती, आपल्या विरुद्धातच कायम आग ओकत राहिले होते. पॅलेस्टाईनी लिबरेशन आर्मी, पॅलेस्टिनी अथॉरिटी, PLA वगैरे या सगळ्या लोकांनी कधीही भारताच्या बाजूने काश्मीरच्या बाबतीत मतदान केलेलं नाही आहे. अगदी अराफतला आपण इथे बोलावून रिपब्लिक डे परेडचा अध्यक्ष सलामी घ्यायला बोलवलं होतं तेव्हा सुद्धा नाही, कारण तो म्हणला होता हा काश्मीरचा प्रश्न हा मुस्लिम इस्लामचा प्रश्न आहे, इथे आम्ही भारताला मदत करू शकतो. अशा पॅलेस्टाईनी लोकांना मदत करायला आपल्या इथली हरामखोर मंडळी झेंडे नाचवतात आणि ऑल आईज ऑन गाझा म्हणतात, आणि ज्या israelने आपल्याला kargil युद्ध जिंकायला मदत केली त्यांच्या विरुद्ध गरळ ओकतात, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हे मुद्दा मला सांगायचं होतं. englandमध्ये जे चाललेलं आहे ते भारतात होणारच नाही असं समजू नका. सावध ऐका, पुढच्या हाका लोक हो, जागृत राहा, राष्ट्र वैऱ्याची आहे. हे आपल्यापर्यंत पोचवायला म्हणून हा व्हिडिओ मुद्दाम केला. englandमध्ये जे दंगे झाले त्याचा अन्वयार्थ आपल्यापर्यंत पोचवावा म्हणून हा व्हिडिओ केला आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ इतर लोकांकरता शेअर करा आणि आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ देत. बेल आयकॉन जर अजूनपर्यंत दाबलं नसलं तर कृपया ते दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ झाले की तत्क्षणी माहिती आपल्याला मिळेल. नमस्कार आणि धन्यवाद.